नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओचं शीर्षक अगदी स्पष्ट आहे, जो गळफास खरा म्हणजे मोदींना घालायचा असं ठरलेलं होतं, आयोजन झालेलं होतं, सगळं सगळा डाव अगदी व्यवस्थित कसून तयार झालेला होता. मोदींनी असं काय केलं की ज्याच्यामुळे हा तयार गळफास जो आहे तो त्यांच्या स्वतःच्या गळ्यात न पडता त्यांच्या विरोधकांच्या म्हणजे त्या सोरोस गँगच्या गळ्यामध्ये पडलेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की नेमकं काय झालं आणि हे सगळं केलं कसं गेलं. कथा अगदी सोपी आहे मित्रांनो. ह्याच्या पूर्वी सुद्धा मी काही व्हिडिओ साधारणपणे या विषयाच्या संदर्भाने बनवलेले होते आणि त्याच्यात मी असं म्हटलेलं होतं की युनो ही एक संस्था अशी आहे की जिचा वापर करण्याऐवजी गैरवापर करण्यामध्ये हे सगळे जागतिक लिबरल्स जे आहेत ते माहीर आहेत आणि त्याच्यामधून त्यांनी काही काही जे नवे नवे बूट काढले त्याच्यामध्ये जगामध्ये असलेले जे विविध देश आहेत त्या देशांवरती या ना त्या मार्गाने आपलीच सत्ता कशी राबवता येईल ह्याचा विचार करून एक नवी नवी रचना तयार करत ते गेले. आणि त्याच्यामध्येच मग आपल्याला माहिती आहे क्लायमेट चेंज किंवा मी एक मोठा जो व्हिडिओ बनवला तो लिंग बदल वगैरे वगैरे असे विषय त्यांनी ज्या पद्धतीमध्ये घेतले त्याच्यामधून सदस्य असलेल्या देशांना आपापल्या देशामध्ये कायदे करायला भाग पाडायचं आणि त्याच्यावरती कारवाई करायला भाग पाडायचं, जेणेकरून संपूर्ण विश्वामध्ये आपल्याला हवा तसा कायदा असेल आणि मग तिथलं जे राज्य आहे ते आपल्या अंकित राहील, अशा पद्धतीची ही सगळी रचना होती. आणि मग त्याच्यासाठी त्यांनी ज्याला म्हणतात ना साधूचा वेश घालायचा आणि काहीतरी भलतंच करायचं अशा पद्धतीने सगळा कारभार चाललेला होता. आणि त्याच्यामधलाच एक मोठा विषय होता तो काळ्याचा पैसा पैसा पांढरा करण्याचा. काळा पैसा म्हणजे काय, ज्या पैशाचा कुठेही नोंद नाही, रेकॉर्ड नाही, त्याला काळा पैसा म्हणतात. रेकॉर्ड कुठे असतो, नोंद कुठे असते, तर ती सरकार दरबारी असायला लागते. सरकार दरबारी ज्या पैशाची नोंद असते त्या पैशावरती आपल्याला टॅक्स भरावा लागतो. काळ्या पैशावरती टॅक्स भरावा लागत नाही. तेव्हा अनेक लोक जे आहेत जे या सगळ्या काळ्या व्यवहारामध्ये सामील होत असतात त्यांना काळा पैसा का हवा असतो, कारण त्यांना त्याच्यावरचा कर जो आहे तो सरकारकडे भरायचा नसतो. परंतु अशा पद्धतीचा काळा पैसा हा रोजच्या आर्थिक व्यवहारामध्ये मात्र वापरता येतो, कारण त्याच्यावर काही कोणी शिक्का बसवलेला नाही की हा काळा आहे का त्याच्यावरती कर भरलेला आहे की भरलेला नाही, हे कळायचा मार्ग आपल्याकडे उपलब्ध नसतो आणि म्हणून तो काळा पैसा.
अंतिमतः हा जो काळा पैसा आहे तो कुठून ना कुठून तरी निदान त्याचा काही हिस्सा हा पांढरा करून व्यवहारामध्ये आणावा लागतो, तर तो काही ठिकाणी वापरता येतो. उदाहरणार्थ तुम्ही एखादा धंदा करत असाल आणि सगळाच जर तुमचा जर का काळा पैसा असेल तर तुम्हाला तुमच्या नावाने जर का एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्याकडे असलेला पैसा दाखवणार कुठून? तुम्हाला थोडा तरी पैसा आपला व्हाईट मनी, पांढरा पैसा म्हणून दाखवायला लागतो. आणि मग असा जो काळा पैसा आहे त्याचा पांढरा करायचा, ह्याच्या ज्या लबाड्या, डाव, कुटील सर्व ज्या आर्थिक व्यवहार ठेवण्याच्या नोंदी, या सगळ्या ज्या पद्धती आहेत या पद्धतींना म्हटलं जातं काळ्याचा पैसा पांढरा करणं. इंग्रजीमध्ये त्याला मनी लॉन्डरिंग असं म्हणतात. लॉन्डरिंग म्हणजे काय? आपण कपडे धुवायला टाकतो लॉन्ड्रीमध्ये आणि लॉन्ड्रीवाला ते सगळे त्याच्यावरचे डाग सगळे पुसून स्वच्छ करून आपल्याला देत असतो, त्याला म्हणतात लॉन्ड्री सर्व्हिस. मग पैसे सुद्धा अशाच पद्धतीने एका लॉन्ड्रीत घालायचे जेणेकरून तो जो काळा पैसा आहे तो पांढरा होईल, म्हणजे तो रेकॉर्डमध्ये येईल आणि जेणेकरून तो अशा विशिष्ट आर्थिक व्यवहारांमध्ये वापरता येईल. याला म्हणतात काळ्याचा पांढरा पैसा करणं. आणि ह्याच्यासाठी विविध संस्थांचा उपयोग केला जातो आणि अर्थातच या सगळे जे व्यवहार आहेत ते अखेर बँकेपर्यंत येऊन पोहोचवले जातात. मग काळा पैसा आमच्या देशातला असेल तो हवाला मार्गाने कधी भारताच्या बाहेर पाठवायचा. मग तिथे ज्या मुक्त अर्थव्यवस्था आहेत, बँकिंग सर्व्हिसेस आहेत, अशा केमान आयलंड असेल किंवा अशाच अनेक ठिकाणी तिथल्या बँकांमध्ये तो जमा करायचा. मग तो पांढरा झाला पैसा, मग तो पांढरा पैसा म्हणून तो परत भारतामध्ये यायला त्याची वाट मोकळी होते. अर्थात हे सगळं इतकं सोपं नसतं, मी खूप सोपं करून सांगितलं, परंतु साधारणपणे अशाच पद्धतीने सगळ्या वाटा चोखाळत पैसा खेळवला जात असतो. हा जो काळ्याचा पैसा पांढरा करायचा आहे तो पैसा लागतो कोणासाठी? तो लागतो जसा उद्योगपतींना लागतो कारण त्यांना कर भरायचा नसतो, तसाच तो अनेक देशांच्या ज्या गुप्तहेर संस्था असतात त्यांना सुद्धा लागत असतो, कारण त्यांना सुद्धा अशाच प्रकारे बेकायदेशीर कारवाया कराव्या लागत असतात आणि त्याच्यासाठी कुठलाही मनी ट्रेल म्हणजे बँकेमधून पैसा कुठल्या तरी अशा गैरव्यवहारासाठी वापरला गेला हे दाखवायचं नसतं आणि मग त्यांना सुद्धा काळ्या पैशाची गरज असते. कधीतरी हा काळा पैसा हा पांढरा करायचा, पांढऱ्याचा काळा करायचा, असा सतत उद्योग चालू असतो. गुप्तहेर संस्था ज्या असतात त्या संस्था अशा पद्धतीचा जो काळा पैसा आहे तो एक तर शस्त्रास्त्र खरेदीसाठी, बेकायदेशीर शस्त्रास्त्र खरेदीसाठी वापरतात. मग तो अंमली पदार्थाच्या चोरट्या व्यापारामधून मिळवतात. अनेक मार्ग आहेत त्यांच्याकडे. अशा पद्धतीने जो पैसा येतो तो सतत खेळवला जातो आणि मग असा खेळवला जाणारा जो पैसा असतो त्याच्यातून कधीतरी दहशतवादासाठी सुद्धा तो पैसा वापरला जातो किंवा ज्याला आपण अण्वस्त्र म्हणतो, चोरटी अण्वस्त्र बनवण्याचे जे अनेक उद्योग आहेत, मार्ग आहेत, त्याच्यासाठी सुद्धा तो वापरला जातो. आणि अशा तऱ्हेने काळ्याचा पैसा पांढरा करणं या गोष्टीवरतीच आक्षेप घेत युनोचे हे सगळे जे जागतिक लिबरल्स आहेत त्यांनी एक त्यांच्या डोक्यामधून सुपीक कल्पना निघाली आणि मग ते असं म्हणाले की नाही नाही, हे सगळं थांबवलं पाहिजे. थांबवलं पाहिजे म्हणजे कोणी ते स्वतः ते करतच राहतील, परंतु छोटे मोठे देश जे आहेत त्या देशांना वेठीला धरायचं आणि मग तुमच्या देशामध्ये हे असं चाललेलं आहे असं म्हणायचं. ते झालं की जर का सिद्ध झालं की मग काय करायचं, तर तुमची आर्थिक मदत थांबवायची. आर्थिक मदत देणार कोण? एकतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्था असेल किंवा जागतिक बँक असेल किंवा अशाच पद्धतीच्या ज्या संस्था आहेत या संस्था मग तुम्हाला सांगणार की नाही नाही, तुमच्या देशामध्ये हे सगळं होतंय, ते प्रथम थांबवा तुम्ही, त्याच्याशिवाय तुम्हाला नाही, किंवा तुमच्यावरती मग आर्थिक निर्बंध लावले जातील वगैरे वगैरे. अशा पद्धतीने असे काही शिस्तीचे बडगे उभे करून दाखवायचे की त्या देशाला आपले आर्थिक व्यवहार करणं अशक्य होऊन बसेल. आणि मग त्यांच्यावरती हा ठपका ठेवला की तुम्ही जाणून बुजून हे सगळं करताय असे आरोप करायचे. ही काही कपोलकल्पित कथा नाहीये मित्रांनो. पाकिस्तान ह्याच्यामधून गेलेला आहे. पाकिस्तानमध्ये अर्थातच दहशतवादी कारवाया कशा केल्या जातात हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्यांना कोणी वेठीला धरलं तर आपल्याला त्याच्यामध्ये फारसं वावगं वाटत नाही. गेली काही वर्ष पाकिस्तानवरती एफ ए टी एफ ची ग्रे लिस्ट म्हणून तुम्ही ऐकली असेल, म्हणजे एकंदरीतच पाकिस्तानला पहिला ब्लॅकलिस्टमध्ये काळ्या यादीतच टाकून द्यायचा जो सगळा प्लॅन तयार होता, त्याच्या पूर्वी पाकिस्तानला सांगण्यात आलं की तुम्ही ही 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 जर का कारवाया केल्या नाहीत, पावलं उचलली नाहीत तर तुमचं नाव काळ्या यादीत जाईल, त्याच्या अगोदर तुम्ही काही कारवाई करून दाखवा. मग पाकिस्ताननी एक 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 करत ते सगळे जे विषय होते त्या विषयावरती कारवाई केली आणि मग अचानक एक दिवस जाहीर झालं की एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमध्ये आता पाकिस्तान नाही. आणि मग त्यांना ग्रे लिस्ट मधून काढलं त्यांना असं नाही, परंतु ग्रे लिस्टमध्ये असून सुद्धा आर्थिक मदतीचे मार्ग जे आहेत ते खुले करून देण्यात आले. हे अगदी गेल्या वर्षी घडलेली घटना आहे, त्यामुळे ही कथा जी आहे ही कपोलकल्पित नाहीये. आता हा जो सगळा प्रकार आहे मनी लॉन्डरिंग, त्याच्यासाठी भारतामध्ये प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्डरिंग नावाचा एक कायदा तयार झाला दोन हजार दोन साली, म्हणजे वाजपेयी सत्तेवरती असताना. ह्या कायद्यामध्ये त्याचे ज्या प्रोव्हिजन्स आहेत, त्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या अधिकाधिक कठोर कशा बनवता येतील ह्याच्यावरती दबाव आणून आणून ते अत्यंत कठोर कायदे बनवले गेले. आणि हा दबाव आणणाऱ्यांमध्ये हेच जागतिक लिबरल्स होते मित्रांनो. त्यामुळे दोन हजार बारा साली ह्या कायद्यामध्ये काही महत्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर हा जो कायदा आहे दोन हजार बारा वर्ष तुम्हाला आठवत असेल, तेरा साल असं गेलं आणि चौदा साली तर मोदी पंतप्रधान झाले. त्यामुळे अगदी एक ते दीड वर्षाचे हे जे ताजे ताजे बदल होते कायद्यामधले, त्या बदलांवरती मोदी सरकारने विचार केला. तुम्हाला आठवत असेल महाराष्ट्रामध्ये श्री शरद पवार यांनी मध्यंतरी एक विधान केलेलं होतं, हे ईडी वगैरे काय आम्हाला माहितीच नाही हो, आमच्या वेळेला हे असं काही नव्हतं सगळं. ती गोष्ट अगदीच काही चुकीची असं नाहीये. एन्फोर्समेंट डायरेक्ट म्हणजे prevention of money laundering act हा जो कायदा आला त्याच्यामध्ये त्यांनी जी यंत्रणा उभी केली त्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी तिचं नावच मुळी एन्फोर्समेंट डायरेक्टरेट ईडी असं ठेवण्यात आलेलं होतं. ह्या ईडीचा जो कार्यक्षेत्र म्हणा किंवा त्याचा प्रभाव जो आहे तो युपीए सरकार सत्तेवर असेपर्यंत फारसा तुम्हाला कुठे घडलेला दिसणार नाही. परंतु मोदींनी आपल्या हातात असलेलं हे जे हत्यार आहे ते अत्यंत परिणामकारकरित्या वापरून अशा प्रकारचे हे जे सगळे काळ्याचा पैसा पांढरा करण्याचे जे उद्योग आहेत ते उद्योग त्यांचा छडा लावून त्याच्यावरती अंमलबजावणी सुरू केली. आता गंमत बघा तुम्ही की prevention of money laundering ऍक्टचे ज्या मी म्हटलं जशा कठोर तरतुदी तयार करण्यात आल्या आणि ह्या कठोर तरतुदी कशामुळे तयार झाल्या, कारण जागतिक लिबरल्स जे होते ते दडपण आणत होते की तुमच्या देशात हे करा, तुमच्या देशात हे करा, तुमच्या देशात हे करा. मग ते करण्यासाठी म्हणून त्या तरतुदी आल्या आणि आजच्या घडीला अशा तरतुदी आहेत की ईडी कडे सर्वसामान्यपणे ज्याला आपण भारतीय दंडविधान म्हणजे I P C म्हणतो त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक अधिकार ह्या ईडी ह्या यंत्रणेकडे आज उपलब्ध आहेत. आणि त्याच्यावरती मग रोना रो रहे हे कोण, तर ते विरोधक, कारण तुम्ही आता विरोधात आहात, तुमच्या हातात सत्ता नाही, तुमच्या हातात ती यंत्रणा नाही. आमचे संजय राऊत एक दिवस म्हणले नाहीत का की दोन दिवस माझ्या हातात ईडी द्या, मी बघ मी दाखवतो तुम्हाला काय ते. कारण ती ईडी जी आहे ती यंत्रणा आज तुमच्या हातात नाही, कारण तुम्ही सत्ते बाहेर आहात. परंतु ज्याच्या हातामध्ये ती ईडीची यंत्रणा आहे तो ती परिणामकारकरित्या वापरतोय. तो अन्यायकारकरित्या वापरतोय का असं कोणी म्हणू शकत नाही. आजपर्यंत ईडीनी ज्यांना ज्यांना अटक केली त्यांना साधा बेल सुद्धा मिळू शकलेला नाहीये. आणि त्या ज्या सगळ्या प्रकरणं जी आहेत ती अत्यंत गंभीररित्या पुढे ढकलण्यामध्ये सरकारला यश आलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये ज्या वेळेला जागतिक लिबरल्सचे जे अत्यंत आवडते असे पिट्टू बाहुले भारतामध्ये होते, त्यांच्यावर जेव्हा कारवाया सुरू झाल्या तेव्हा त्यांचे डोळे खाडकन उघडले, तेव्हा त्यांचे डोळे खाडकन उघडले. लक्षात घ्या की याच सगळ्या प्रकारामध्ये चिदंबरम यांनाही अटक झालेली होती, ते सुद्धा महिना दोन महिने तुरुंगामध्ये होते. तेव्हा कोणी काही बोललं होतं का? नाही. एक श्रीमती सोनिया गांधी या त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्या त्यांना तुरुंगात जाऊन भेटून आल्या, परंतु त्या पलीकडे जागतिक व्यासपीठावरती त्याची चर्चा झाली नाही. आता ज्या वेळेला अरविंद केजरीवाल यांना अटक झाली ह्या सगळ्यामध्ये, त्यावेळेला आणि ईडीनी नऊ वेळा समन्स पाठवून सुद्धा केजरीवाल हजर झाले नाहीत म्हणून ही कारवाई करावी लागली. त्यावेळेला आज सगळ्या जगामधून आवाज उठवला जातोय की भारतामध्ये राजकीय विरोधकांचा आवाज दाबला जातो आहे. आणि काय वापरून, तर ते पीएमएलए वापरून. पीएमएलए म्हणजे काय, तर काळ्याचा पैसा पांढरा करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यावरती रोख लावण्यासाठी म्हणून जो कायदा केला आणि जो जागतिक लिबरल्सच्या दडपणाखाली तयार झाला आणि त्याच्या तरतुदी अधिकाधिक कठोर करण्यात आल्या, तोच कायदा वापरून आपलेच हस्तक आज पकडले जात आहेत. हे बघितल्यानंतर परदेशी ज्या यंत्रणा आहेत ज्यांच्या तालावरती ही बाहुली नाचत होती त्या खाडकन जाग्या झालेल्या आहेत, त्या खाडकन जाग्या झालेल्या आहेत. आणि मग गळफास बनवला कोणासाठी? गळफास बनवलेला होता तो मोदींसाठी. मोदी त्याच्यातून कसे सुटले लक्षात घ्या. आज कोर्टाचा काही निर्णय आलेला असो, परंतु राजकीय पक्षांना जो पैसा लागतो तो खास करून इलेक्शनसाठी लागतो आणि म्हणून इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमामधून पांढरा पैसा पक्षामध्ये येण्याचा मार्ग मोदींनी खुला करून दिलेला होता. ते इलेक्टोरल बॉन्ड्स जे होते ते बॉन्ड्स आणि त्या जो पैसा आला त्याच्यामुळे भाजपवरती अशा पद्धतीचे आरोप होणार नाहीत याची सर्वांना खात्री आहे. खात्री कोणाची नाहीये तर खात्री विरोधकांची नाहीये. त्यांना माहिती आहे आपण पूर्ण आयुष्यभर हेच काहीतरी करत आलेलो आहोत. लक्षात ठेवा, केजरीवाल यांचे तुम्ही म्हणाल की मोदी पंतप्रधान होण्यापूर्वीचे सगळे जर का तुम्ही गुन्हे काढला, तसं काही झालेलं नाहीये. केजरीवाल दोन हजार चौदा पंधरा साली मुख्यमंत्री झाले, बरोबर? म्हणजे त्यांनी केलेले जे गुन्हे होते ते मोदी हे पंतप्रधान झाल्यानंतरचे गुन्हे आहेत, मग त्याच्यावरती ईडी लावले गेलेली आहे. त्यामुळे कुठली तरी जुनी प्रकरणं खोदून काढलेली आहेत असंही ह्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकत नाही. मग ह्याच्यावरती आवाज उठवणारा कोण होता? तर पहिला जर्मनी होती. जर्मनीने त्याच्यावरती टीका केली की भारतामध्ये राजकीय विरोधकांना दाबलं जात आहे म्हणून.
त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अमेरिकेने टीका केली की केजरीवालांवरती अशी टीका झाली, आमचा विश्वास आहे की त्या देशामधली न्याय यंत्रणा ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सक्षम राहील म्हणून. हे विधान आल्यानंतर भारत सरकारने अमेरिकेच्या ज्या उपराजदूत आहेत त्यांना पाचारण केलं आणि त्यांना समज दिली की अशा पद्धतीने आमच्या अंतर्गत मामल्यांमध्ये तुम्ही शेरेबाजी करण्याचं टाळा. अशा पद्धतीचा सज्जड दम मला नाही वाटत अमेरिकेच्या कुठल्या राजदूताला अलीकडच्या तीन चार दशकामध्ये कधी ऐकावा लागला असेल. ज्या आपण म्हणतो साऊथ ब्लॉक, म्हणजे जिथे परराष्ट्र खातं बसतं, त्यांचे अधिकारी बसतात, त्याचे दरवाजे अमेरिकेच्या राजदूताला सदैव खुले असतात. तिथे लाल गालीचा अंथरला जातो मित्रांनो, ते जर का येणार असतील तर. परंतु आजचा पहिला प्रसंग होता, आजचा म्हणजे गेल्या दोन तीन दिवसामधला, की जेव्हा अमेरिकन राजदूताला कोणीही जास्त किंमत दिली नाही, त्याला येऊन समज तंबी दिली गेली. आज एरिक गार्सेटी राजदूत ह्यांच्याकडे परराष्ट्र खातं ढुंकून सुद्धा बघत नाही अशी परिस्थिती आहे. एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा हा दम भरल्यानंतर दुसऱ्याच दिवशी परत एकदा अमेरिकन प्रवक्त्यांनी आपण या विषयावरती गंभीर आहोत आणि आमची भूमिका बदललेली नाही, त्याला जोडून त्यांनी आणखी एक विषय काढला आणि तो महत्वाचा आहे मित्रांनो. तो असा आहे की काँग्रेस पक्षाला टॅक्स बुडवण्याची जी नोटीस दिली गेलेली आहे त्याचीही आम्ही नोंद घेतलेली आहे असा हा प्रवक्ता म्हणाला. तेव्हा अशा प्रकारे भारत सरकारने आमच्या राजदूताला तंबी दिली असली तरी देखील आम-, आमच्यामध्ये त्याच्यामध्ये काही ढिम्म फरक पडलेला नाही. केजरीवालांच्या सोबत काँग्रेस पक्षाला दिली गेलेली टॅक्स बुडवण्याची नोटीस हा विषय सुद्धा अमेरिकेने बोलून दाखवलेला आहे, हे लक्षात घ्या. ही अमेरिका कोण आहे? आपल्या शेजारी जो पाकिस्तान देश आहे ना, त्याच्यामध्ये जे इम्रान खान पंतप्रधान होते त्यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी कुठल्या परकीय शक्ती कार्यरत होत्या यावर ते स्वतःच बोललेले आहेत. आता जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेला इम्रान खान यांना त्या निवडणुकीमध्ये भाग घेता येऊ नये, प्रचारासाठी उतरता येऊ नये म्हणून जवळजवळ एकशे सत्तर केसेस त्यांच्यावरती लावल्या गेल्या, त्यांना तुरुंगात ढकललं गेलं, त्यांच्या सर्व वरिष्ठ सहकाऱ्यांना तुरुंगात टाकलं. इतकं होऊन सुद्धा अपक्ष म्हणून त्यांचे उमेदवार उभे राहिले आणि जास्त प्रमाणामध्ये जिंकून आले. ही गोष्ट जी आहे ही काय अमेरिकेला दिसत नाही? तिथे लोकशाही जिवंत आहे असं त्यांना म्हणायचंय पाकिस्तानमध्ये. त्याच्यावर ह्यांना बोलण्याची काही गरज नाही. बोलण्याची गरज कुठे आहे तर भारतामध्ये, कारण भारतामध्ये त्यांनी बसवलेले बाहुले जे आहेत ते अडचणीत आलेले आहेत.
केजरीवाल हे निमित्त आहे असं मी समजते, परंतु काँग्रेसच्या टॅक्स बुडवण्याचा जो मामला आहे तो अमेरिकेने जास्त गंभीरपणे घेतलेला आहे असं मला वाटतं. अनेक जण म्हणतात की हे केजरीवाल जे आहेत हे सीआयएचे हस्तक आहेत आणि म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये अमेरिकन सरकार जे आहे ते दक्ष आहे आणि अशा पद्धतीने प्रतिक्रिया देते. परंतु ज्याला म्हणतात ना की म्हातारी मेली तरी चालेल पण काळ सोकावतो, हे जे धक्का देणारं आणि धडकी भरवणारं सत्य जे आहे ते अमेरिकेला आज जाचतं आहे, शल्य बोचतं आहे. कारण त्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष इथे जिवंत राहणं ही महत्वाची बाब आहे. एक वेळ आम आदमी पक्ष जो आहे तो संपला तरी चालतो, कारण तो कधीही राजकीय विरोधक म्हणून, प्रतिस्पर्धी म्हणून मोदींच्या विरोधामध्ये उभा राहू शकणार नाही अल्प काळामध्ये, ह्याची त्यांना कल्पना आहे. अशा पद्धतीने कुठचा पक्ष उभा करायचा असेल तर ती ताकद फक्त काँग्रेस पक्षाकडे आहे, कारण तो देशव्यापी पक्ष आहे आणि त्या काँग्रेसवरती हे संकट जे आलेलं आहे त्यातून अमेरिका खडबडलेली आहे. कारण मोदींना राजकीय आव्हान देण्यासाठी म्हणून त्यांचा आवडता जो कोण नेता आहे तो राहुल गांधीच आहे. तो कोणाला भेटतो? तर तो सोरोसना भेटतो. तो म्हणजे सोरोसनी जे कोणी नेमलेले चार एजंट आहेत, त्यांच्या एनजीओ आहेत, त्यांच्या थिंक टँक्स आहेत, तिथे जाऊन साहेब कडवडत असतात आणि विचार विनिमय करत असतात. एकदा निवडणुकीची आचारसंहिता लागली की अशा पद्धतीने अटक सत्र होणार नाही आणि मग आपण आपला जो प्लॅन आहे तो प्लॅन कार्यरत करू, अशी गाजरं खात बसलेले हे जे लोक होते त्यांना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. आचारसंहिता लागू झाली तरी सुद्धा गुन्हा हा गुन्हा असतो आणि त्याच्यासाठी जर का अटका करायच्या झाल्या तर मोदी सरकार कचरणार नाही, हा संदेश दिला गेलेला आहे. आणि हा संदेशाला अमेरिका घाबरलेली आहे. त्यांनी खड्डा खणून ठेवला, त्या खड्ड्यामध्ये पाडण्यासाठी म्हणून ते मोदींना ढकलत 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 तिथे नेत होते, परंतु शेवटच्या क्षणी मोदींनी तो खड्डा जो आहे तो त्यांनाच तिथे पाडण्यासाठी वापरलेला आहे. तो जो गळफास आहे तो गळफास मी नाव सोरोसचं घेतलं, परंतु सोरोसच्या मागच्या ज्या शक्ती आहेत त्या शक्तींमध्ये अमेरिकेची एक मोठी यंत्रणा सुद्धा आहे आणि त्यांना तो गळफास आज बसलेला आहे. म्हणून आज Prevention of Money Laundering Act ह्याच्या तरतुदी आहेत त्या सौम्य करा हो म्हणून ओरड सुरू झालेली आहे. आणि ही ओरड करणारे कोण आहेत? ते त्यांचेच हस्तक आहेत. तरतुदी कोणी कडक केल्या? तरतुदी कडक करणारे लिपू त्यांच्या दडपणासाठी कडक झाल्या. आता त्या वापरल्या की तुम्ही म्हणता नाही नाही तुम्ही हे कशासाठी वापरता, तुम्हाला ह्याच्यासाठी त्या वापरायला सांगितलेल्या नव्हत्या.
ते तुम्ही कोण ठरवणार? एकदा कायदा झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी कशी करायची हे ठरवण्यासाठी हा देश स्वतंत्र आहे, सरकार स्वतंत्र आहे आणि न्याय व्यवस्था स्वतंत्र आहे. आजच्या घडीला त्या न्याय व्यवस्थेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उठवली जात आहेत. त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करीन. मी एका व्हिडिओमध्ये कदाचित दोन लेखांचा उल्लेख केला असेल, एक संजय बारूंनी लिहिलेला लेख आणि दुसरा के सी सिंग हे I F S म्हणजे परराष्ट्र सेवेमधले अधिकारी, ह्या दोघांनी लिहिलेले लेख जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्या संदर्भाने म्हणून मी हा विषय केला. P M L A Act, Prevention of Money Laundering Act हा गळफास होता भारतासाठी. तो गळफास वापरून भारताची गळचेपी करायची, त्यांची आर्थिक मदत थांबवायची, हा मूळ उद्देश होता. तो उद्देश पडला मागे. तो कायदा वापरून मोदींनी आज ज्या जे स्पॉन्सरर आहेत त्यांचेच हस्तक पकडायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना लिंक पाठवा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या विस्तारासाठी आपलं सहकार्य नेहमीच असू द्या. धन्यवाद.